जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. अखिल भारतीय भिक्खू संघ आणि सर्व उपासक उपासिका संघ व लॉर्ड बुद्ध TV channel जिल्हा प्रतिनिधी यांच्या संयुक्त विद्यमाने बिहार येथील महाबोधी महाविहार ब्राह्मणी व्यवस्थापनातून मुक्त व्हावे, ते बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावे, बोधगया मंदिर कायदा 1949 रद्द करण्यात यावा या मागणीसाठी गत 15 दिवसांपासून जगभरातील भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, बौद्ध अनुयायी गया येथे उपोषण करीत आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अखिल भारतीय भिक्खू संघ, लॉर्ड बुद्धा TV channel व उपासक उपासिका संघातर्फे अमरावती येथे जिल्हा कचेरीसमोर एक दिवसीय प्रचंड धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आले. आंदोलनास विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. बोधगया आमच्या हक्काची, बोधगया आमच्या हक्काची. मुक्त करा, मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार मुक्त करा.
PTMC act रद्द झालाच पाहिजे. PTMC act रद्द झालाच पाहिजे. PTMC act रद्द झालाच पाहिजे.
1949चा जो ऍक्ट आहे, त्या संदर्भात जे वेळोवेळी पाठपुरावा केला आणि त्याचे जे रिझल्ट मिळाले, ते सर्व डॉक्युमेंट्स आम्ही तुम्हाला सोपवू, आपण मागणी करावी. शिवाय यानंतर आणखी दोन तीन मनोगत आपण घेऊया. यामध्ये आपल्याला आंदोलनासाठी आपण जे निवेदन देणार आहोत, यामध्ये जे आजच्या प्रसंगी जे आंदोलन उभं केलं, यामध्ये आमच्या तरुण भिक्खू शिलवंश लंकारा यांचा खूप मोठा सहयोग आहे आणि तरुण भिक्खूंनी असं पुढे आलं पाहिजे. आपल्याला केवळ या अमरावती म्हणजे जिल्ह्यावरच आंदोलन करायचं नाही, तर एकेकाळी आपण भारतभर आंदोलन केली आणि दिल्लीला 5 लाख लोक होते. याची रीतसर मागणी करण्यासाठी आपल्याला पटण्यामध्ये सचिवालयावर, म्हणजे पटनाच्या मुख्यमंत्री निवासावर आणि दिल्लीला आझाद मैदानावर आंदोलन करावं लागेल. त्यासाठी रूपरेषा निश्चित करण्यासाठी आणखी विदर्भस्तरीय कार्यक्रम होतील अमरावतीमध्ये.
या ठिकाणी उपस्थित सर्व आदरणीय पितृतुल्य माझे युवक बंधूंनो, भगिनींनो, आपल्या देशात जे चाललंय ते पूर्णपणे चुकीचं चाललंय.
आणि जे काही बौद्ध गयामध्ये होत आहे ते पूर्णपणे निषेधार्थ आहे. याच्या आधी या मागच्या 10 वर्षामध्ये जो काही गोंधळ होतोय आणि ज्या प्रकारे जाती धर्मामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्या सगळ्या गोष्टींचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. खूप जास्त बोलणार नाही, पण माझ्या काँग्रेस पक्षातर्फे, प्रदेश अध्यक्षांच्या तर्फे, आमच्या जिल्हाध्यक्षांच्या तर्फे आणि आमच्या शहर अध्यक्षांच्या तर्फे या ठिकाणी समर्थनात आपल्याकडे पत्र नक्की पोहोचून जातील आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्या आंदोलनाची काय भूमिका ठरते ते आम्हाला अवगत करावं. आम्ही बहुसंख्येनं त्या ठिकाणी या मागणीच्या सपोर्टमध्ये आम्ही नक्की तुमच्या सोबत राहू, एवढं या ठिकाणी प्रतिपादन करते. पुन्हा एकदा, हे राज्य काही ब्राह्मणांचं राज्य नाही, हे संविधानाचं राज्य आहे आणि तिथं कानाकोपऱ्यातल्या या देशातल्या या महाराष्ट्रातल्या लोकांनी एवढं समजून घेतलं पाहिजे.
ती धुरा सांभाळावी लागेल, कारण आपलं असंच ब्लॅकमेलिंग होत राहील याची काळजी घेणं गरजेची आहे. म्हणून समाजामध्ये हे काम बौद्ध म्हणजे महाबोधी महाविहार मुक्त करीत असताना ही जबाबदारी समस्त भिक्खू संघानेच आपल्याकडे घ्यायला पाहिजे. आमच्यासारखे भोपंजी जर तुम्ही तयार केले, आम्हाला जर बोलायला तुम्ही चान्स दिला तर आणखी या ठिकाणी बरेच समाज बांधव आहे, असं होता कामा नये. भविष्यात ही सर्व धुरा भिक्खू संघानेच सांभाळावी. आम्ही बळवंतभाऊ वानखडे असतील, खासदार साहेब रामेश्वर भाऊ असतील, आम्ही सर्व लोक तनमन धनानं आपल्या सोबत राहू. उद्या जी लढाई असेल तुम्हाला कायद्याने कोर्टात लढावी लागेल, त्याकरता सुद्धा आपल्याला तनमन धनाची सुद्धा गरज लागेल. भविष्यात आम्हाला बिहारला सुद्धा जावं लागेल, बोधगयाला जावं लागेल, त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागेल. म्हणून या आंदोलनाला कुठलंही राजकीय रूप न देता फक्त बोलाचे भात आणि बोलाच्या कडी असतात. म्हणून आपण सर्वांनी विचाराची लढाई लढून पूर्ण अख्खा अमरावती जिल्हा कसा पेटून उठेल आणि त्यामधून अख्खा महाराष्ट्र कसा पेटून उठेल ही तयारी तुम्हाला भिक्खू संघाच्या माध्यमातून करावी लागेल. म्हणून माझी भिक्खू संघाला विनंती आहे की ही धुरा आपण आपल्या खांद्यावर घेऊन, कारण समाज बांधव बाबासाहेब आणि बुद्ध म्हणून पूर्ण एक वाटतात, पण कुठलाही पक्ष जर त्या ठिकाणी नेतृत्व करत असेल तर समाज बांधव एका ठिकाणी येत नाही. आपल्यामध्ये फार मोठे हे कलह आहेत. म्हणून बाबासाहेबाचा विचार, बुद्धाचा विचार हा रुजवण्यासाठी आणि महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी भिक्खू संघाच्या माध्यमातून आपण तनमन धनाने सर्व बांधव सोबत राहिली अपेक्षा करतो. आणि मला आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. मी वास्तविक आता बोलणार होतो, आपण म्हटलं बोला, मी बोलण्याचा प्रयत्न केला. मला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाही, पण हे सत्यता मांडणं ही काळाची गरज आहे. आपण समजून घ्याल आणि या आंदोलनाला तनमन धनाने आपण पाठीशी द्याल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
सुद्धा लढाई लढणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं ही संसदेत सुद्धा ही लढाई लढणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात जे काही यात येणारं अधिवेशन आहे, त्या अधिवेशनच्या काळात ज्या आयुधाचा वापर करून, ज्या ज्या पद्धतीनं वापर करून ज्या पद्धतीनं मांडता येईल, कारण तिथं वेळ कसा मिळतो हे ते आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि तरी पण प्रत्येक बाब कशी मांडल्या गेली पाहिजे याचा संपूर्ण अभ्यास आहेच. म्हणून येणाऱ्या काळात निश्चितच कुठल्या तरी आयुधाचा उपयोग करून हे बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी संसदेत प्रश्न उचलला जाईल, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि आता या अधिवेशनाला जात असतानाच अधिवेशनावर गेल्यानंतर जे आंदोलन आहे तिथं बिहारला, त्या आंदोलनास्थळी सुद्धा आम्ही जाण्याचा प्रयत्न करेल. आपण कोणी तिथं असलं तर मी आपल्याशी संपर्क साधेल आणि येणाऱ्या काळात निश्चितच आपल्यासोबत राहून आपल्या या हक्काच्या मागणीसाठी मी सदैव प्रयत्न करेल. मी भंतेजींना एवढीच विनंती करेल की मला जो तो ड्राफ्ट आहे, जे जे काही मागणी आहे ज्या पद्धतीनं आता ह्या आंदोलनात आपण कशा पद्धतीनं मागणी केली पाहिजे सभागृहात, त्या पद्धतीचं मला ड्राफ्टिंग द्यावं. मी आपण दिलेल्या ड्राफ्टिंगप्रमाणे तो प्रश्न उपस्थित करणार आहोत. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मला माझं या आंदोलनास संपूर्ण तन मन धनानं माझा या आंदोलनास पाठिंबा राहील, आज आहे आणि भविष्यात सुद्धा राहील, एवढंच मी या प्रसंगी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.